विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने राज्य शासन कार्य करीत आहे. बांधकाम कामगार मंडळाद्वारे राज्यातील 38 लाखांवरील कामगारांची नोंदणी करून विविध योजनांच्या माध्यमातून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात येत असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बांधकाम कामगारांच्या मेळाव्यात केले. यांच्या हस्ते कामगारांना सुरक्षा कवच कार्ड, संसार व सुरक्षा किटचे वाटप करण्यात आले. येथील गोपालनगर परिसरातील नवनिर्माण गृह संकुलनाच्या मैदानावर आयोजित बांधकाम कामगार मेळाव्यात उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. बांधकाम कामगार मंडळाचे माजी अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ मुन्ना यादव, माजी महापौर संदीप जोशी, नगरसेविका सोनाली कडू आदी यावेळी मंचावर उपस्थित होते. राज्य शासनाने जनसामान्यासाठी विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपयांची मदत देण्यात येते. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने 1 लाखापर्यंतची मदत देण्यात येत आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षणाची सोय करण्यात आली आहे. राज्यातील 1 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचा निर्धार राज्य शासनाने घेतला आहे. युवकांच्या हाताला काम देण्यासाठी कमवा आणि शिका योजनेप्रमाणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचा राज्यातील जास्तीत जास्त युवकांनी लाभ घ्यावा असेही फडणवीस म्हणाले. सोनाली कडू यांनी प्रास्ताविक केले तर ओमप्रकाश उर्फ मुन्ना यादव यांनी स्वागतपर भाषण केले. या कार्यक्रमात फडणवीस यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात कामगारांना सुरक्षा कवच कार्ड, संसार व सुरक्षा किटचे वाटप करण्यात आले. MAHA NEWS 7 साठी ब्युरो रिपोर्ट राकेश मर्जीवे, Nagpur.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए। कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ। जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं। और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ। तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए। हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.